नमस्कार प्राईम न्यूजमध्ये आपला सर्वांचे स्वागत विधानसभेच्या आखाड्यात अनेक दावेदारी सांगत असताना आठपाडीचे आक्रमक नेतृत्व व गलाई व्यवसायी भावी आमदार म्हणून ज्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून गलाई व्यवसायाचा पाया रोला ते संभाजी शेठ पाटील यांनी गलाई बांधवांचे व्यक्तिमत्व म्हणून यांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरत मतदारसंघात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली प्राइम न्यूजशी बोलताना त्यांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या जुन्या आठवणींना स्वर्गीय अनिल भाऊंचे आणि माझे अतिशय जिवाळ्याचे संबंध होते असे सांगत भाऊ माझ्या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहत युवा नेते अमोल बाबर व सुहास बाबर यांच्या माझे मैत्रीचे संबंध असून स्वर्गीय अनिल भाऊ आटपाडीत आले की हक्काने माझ्याकडे घरी येत माझी विचारपूस करत मी त्यांच्या इतक्या जवळचा झालो होतो त्यांनी दिलेल्या अनेक जबाबदाऱ्या मी पूर्ण केल्या होत्या आगामी निवडणुकीसाठी सज्ज असलेले संभाजी पाटील यांनी खानापूर आटपाडी मतदारसंघातील अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी यावेळी उमेदवारी करणार असल्याचे सांगत स्वर्गीय अनिल भाऊंची इच्छा होती की आपल्या गलाई बांधवांसाठी काहीतरी करावे मी गलाई बांधवांचा प्रतिनिधी म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहे मतदारसंघात फिरत असताना लोक प्रेमाने थांबवतात बोलतात माणसं जोडणं सोपं नाही पण प्रामाणिक स्वभावामुळे मी मतदारसंघात अनेक माणसं जोडली आहेत स्वर्गीय अनिल भाऊंच्या जुन्या आठवणींनी संभाजी शेठ पाटील अगदी भारावून गेले होते पाहूयात काय म्हणाले ते नमस्कार मी समाजसेवक संभाजी पाटील बोलतोय आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आदरणीय लोकप्रिय आमदार कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांच्या स्मृतीला प्रथम अभिवादन करतो अनिल भाऊ आणि माझे खूप चांगले संबंध होते माझ्या कौटुंबिक व सामाजिक कार्यक्रमाला भाऊंची उपस्थिती असायची व माझ्या कार्याला त्यांच्या शुभेच्छा असायच्या मलासुद्धा अनिल बद्दल खूप आदर होता तसेच त्यांचे चिरंजीव अमोलदादा व सुहासभैया बाबर यांच्याबरोबरही माझे खूप चांगले मैत्रीपूर्ण संबंध आहेत त्यांच्या सामाजिक व राजकीय तसेच इतर उपक्रमामध्ये मी सुद्धा सहभागी असतो माझ्यावर त्यांनी विश्वासाने टाकलेली जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडली आहे त्यांच्या सर्वच कार्यामध्ये माझाही खारीचा वाटा आहे काही लोकांच्या गैरसमज आहे पण माझे आणि बाहूंचे अतिशय जिवाळ्याचे संबंध होते मी बाहूंचा विरोधक नसून एक प्रामाणिक व सच्चा भक्त होतो अनिल भाऊबावर यांच्या पश्चात गलाई बांधवांचे कोणीतरी नेतृत्व करावे अशी आमच्या सर्व गलाई बांधवांची इच्छा आहे गलाई बांधवांचा व्यवसाय उद्ध्वस्त होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे यासाठी राष्ट्रीय स्तरावरून प्रेशर आणून या सर्व गलाई बांधवांच्या प्रश्नांची सोडवणूक झाली पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे जय हिंद जय महाराष्ट्र